चायला चार पाच महिने झाले, ही बाई भाडंच द्याय ना. हं? मला म्हातारा घरी मोकार गागत, म्हातारी गागती, भाडं थकलं भाडं थकलं, असं काय तो भाडेकरी आणले बा आपल्या घरामध्ये. आईला प्रत्येक टायमाला घरच्यांचे बोलणे खायला लागत. आता आलोय, आता पाहतो घरात त्यांच्या जाऊन.
कोण आला आता? थोडीशी बसले. आले आले. पाच मिनिटं बसले कामावरून तर लगेच कोणीतरी आलं.
शांताबाई, ते भाड्याचं काय करायचं? माझे वडील चार वखत तुमच्या दारात येऊन गेले.
अहो थोडं हळू बोला ना.
अहो हळू म्हणजे तुम्ही जगाला बेत्या लाजात्या, हं? आणि भाडं द्यायला लाज नाही वाटत का?
अहो शेजारी पाजारी ऐकतील ना.
मग शेजारी पाजारी यांचं तुम्हाला भ्या वाटत.
अहो इकडे या, मध्ये या. मी काय म्हणते, या ना या ना. अहो आम्हाला थोडी इज्जत आबरू आहे ना.
अहो तुम्हाला हाय ते आम्हालाही कळत, पण सहा महिने झाले तुम्ही भाडं थकवलं. वडील माझे चार पाच वखत येऊन गेले तुमच्याकडं, ते सुद्धा मला कटकट करते घरामध्ये.
अहो हो ना, माहिती ना, चार पाच महिन्याचं भाडं राहिलं तर मी देणार आहे ना तुमचं भाडं, बुडवणार थोडी आहे. तुम्ही एवढे कल्ला करू राहिले, बाहेर लोक ऐकते ना, आम्हाला पण इज्जत आबरू आहे ना, असे काय करता तुम्ही?
अहो तुम्हाला इज्जत आबरू आहे आम्हालाही कळतं. काय आम्हाला वाटतं का तुम्हाला टपक्यान बोलावा? इडून माग जे भाडेकरी येऊन गेले या घरा घरात, तर तुम्हाला सांगतो प्रत्येक महिन्याची प्रत्येक महिन्याला भाडं देत गेले, माहिती? तुमचंच भाडं थकलं. आम्ही म्हणतो आज देतील उद्या देतील, पण तुमच्या तोंडाक पाहून आम्ही मागितलं नाही. घरात तर मग तटतचीत राहत्या. तुमच्या काय भाजीला तेल आणती नाही का, मीठ आणती नाही का, साखर आणती नाही का, चहा पावडर आणती नाही का, उपाशी राहत्या सांगा.
अहो मी काय म्हणते, तुम्ही एवढं वरडू नका ना. तुम्ही वरडले का मला नुसतं धडधड चालू होती. एक तर माझा नवरा इडा नाहीये ना, तुम्हाला माहिती आहे ना.
अहो तसं नाही शांता मॅडम, म्हणलं बोललं नाही तर तुम्ही पैसे देणार नाही. बाकीचं मला काय माहित नाही. पहिलं तुम्ही भाडं टाका मा सहा मा सहा महिन्याचं.
या ना इकडे बसा ना. चहा.
काय या ना?
अहो बसा ना. हा, चहा वगैरे देऊ का?
काय तुमचा चहा सुद्धा नको मला. मला मा भाड्याची गरज आहे. तुम्ही चहा पाजायचा आणि मा गोड तोंड करायचं आणि मी तसं काय लाचार वाटलो तुम्हाला? मला थोडस पाणी द्या वाटलं तर.
बरं बरं, लगेच आणते. हा हं.
आणा आणा.
बर का, तुम्ही असं समजू नका का मी पाणी पेलोय म्हणून बुवा तुम्हाला भाडं चुकल द्यायला. भाडं काढूनच नेईल मी.
अहो नाही नाही, असं थोडे. अहो, पाणी म्हणजे पाण्याचा धर्म राहतो. तुम्ही पाणी प्यायलं म्हणजे मी तुम्ही मला भाडं सोडणार आहे असं थोडं मी म्हणते.
नाही नाही, सांगतो, तुमच्या मनात आलं असेल असं.
अ, नाही हो नाही, अ, असं काही नाही माझ्या मनामध्ये.
हा तेच. तुमचा नवरा किती दिवसाने येतो घरी?
ते येते ना दोन तीन महिन्यांनी.
दोन तीन महिन्यात. मग तेव्हा तुम्ही एकट्याच का?
हा.
हा, मग भारी काम आहे हो.
आता कसं माहिती का, तुमचं भाडं दिलं असतं, पण काय झालं, माझा नवरा इतका विचित्र आहे, मला पण पैसे पाठवून नाही राहिला आणि भाड्याचे पण पाठवून नाही राहिला.
हा.
तेव्हा मला इतकं टेन्शन झालंय का तुमचे पैसे द्यावं कसे. तुमचे वडील आले होते तेव्हाच मी देणार होते, पण पैसेच नाही तर कसे द्यायचे हो. तुम्हीच सांगा आता, जर पैसे असते तर मी तुमचं भाडं ठेवलं असतं का?
अहो असं थोडी बोलते का तुम्ही? तुम्ही घरात काही करती काहीच नाही का?
आता कसं सांगायचं तुम्हाला, मी एकटी माझ्या मैत्रिणीकडून त्या दिवशी थोडेसे पैसे आणले, त्याच्यामध्ये मी थोडंसं सामान वगैरे चहा साखर आणून घेतली. अं, कसं आता तुम्हाला काय सांगायचं, दुःख जे आहे ते बरं आहे आता. अं, कशाला उगाच दुःखावरच्या खपल्या काढिता तुम्ही. देईल मी तुमचं भाडं, काही टेन्शन नका घेऊ.
मला काहीच सांगू नका तुम्ही ना, पैसे टाका बुवा, तसा मी इडून जाणार नाही.
जाणार नाही?
हा, हे लय वखत तुमचं झालं, आज देतो उद्या देतो. अहो असं करता करता पार घाट्यात दिवस आणला तुम्ही. मला घरचे भाकर द्यायना भाकर. अं, का हो शांताबाई,
काय?
तुमचा नवरा इड नाहीये, मग तुम्ही एकट्याच राहते का?
हा. अं, हो, एकटीच राहते मी. तुम्ही असा हात का बरं लावून राहिले?
बर का, तुम्ही कसं काय बोलते, हात काय लावू राहिले? भाड्याचं काय करायचं?
ओ म्हणजे तुमचं भाडं भेटू नाही राहिले म्हणून काय त्याच्या बदल्यात तुम्ही माझ्या अंगाला हात लावशाल का?
आणि मग
अजिबात अंगाला हात लावून नाही देणार. न- व्यवस्थित बसायचं एड, नाही तर जा निघून, मी तुमचं भाडं घरी आणून देईल नंतर.
ते म्हणजे हात लावल्याचा राग आला का हो? तुम्ही एवढ्या सुंदर देखण्या, तुमच्या नवऱ्याला करमत कस काय तिकडं दोन दोन तीन तीन महिने?
अहो तुम्हाला काय करायचं, आमचा वैयक्तिक प्रश्न आहे तो, तुम्ही कशाला आमच्यामध्ये जास्त बडबड करू राहिले?
अहो तसं नाही राहत, हल्ली बायकोलाही करमत नाही, नवऱ्यालाही करमत नाही. आणि ना तुमचा नवरा लय धाडशी हो, तुम्हाला इडं टाकून गेला.
अहो पण तुम्ही असे सारखे सारखे अंगाला असे टच नका ना करू. तुम्हाला मी अशी तशी बाई वाटते का? तुम्हाला भाडंच पाहिजे ना, मग तुमचं भाडं तुम्हाला भेटून जाईल, तुम्ही निघा बरं इथून.
हा?
एक तर आधीच माझ्या डोक्याला इतकं टेन्शन आहे, तुम्ही येऊन इकडं बाहेर इतकी बडबड केली, लोक सगळे ऐकू राहिले आणि आता इथं येऊन खुशाला हात धरलाय. काही वाटतं का हो तुम्हाला? हा घर मालक आहे म्हणून मी काही बोलत नाहीये का? आपण त्यांच्या घरात राहतोय, जाऊ दे बा. हा
अहो काय रुबाब करता तुम्ही? आमच्याच घरात राहून राहून तुम्ही म्हणत्यावरून अंगाला हात लागला ना, अमकं झालं तमकं झालं, लावू द्या ना हात.
लावू द्या ना.
आणि मग हाय तुमचं टकाटक शरीर दिसत, तोंड वगैरे छान दिसत्या, आवडल्या मला.
आवडले?
हा मग तुम्हाला तुमच्या तोंडाका पाहूनच खोली दिली होती तवाय बी.
ओ किती तुमची नीती माता घाणेरडी हो. तुम्हाला तुम्ही जा बरं आता, मला जास्त बोलायला लावू नका, मी त्यातली बाई नाहीये तुम्हाला सांगते.
काय गाणेडी?
उद्या
अहो मी आहे ना त्यातला.
अहो तुम्ही आहे तर तुमचं भाडं आम्ही ठेवणार नाही ना. तुम्ही इथं कशाला मला ते सांगू राहिले? म्हणजे मी तुमच्यासारखं वागावं असं तुमचं म्हणणं आहे का?
अहो आम्हाला काही दुसऱ्याचा परपंच मोडायचा नाही, पण एक आहे मा मनातलं बोलू का? जाऊ द्या शांताबाई, मा मनातलं बोलू, राग नाही येणार.
हम्म हा बोला ना.
मला तुम्ही फार आवडत्या.
हो तुम्ही जा बरं, नका माझ्या डोक्याला टेन्शन देऊ. निघा तुम्ही आता, उठा.
तुम्ही आता अहो उद्या ना आज करता करता असे सहा महिने झाले, उद्या नक्की देणार.
तुमचं उद्या भाडं दिलं म्हणजे वासना. हा हो उद्या नक्की देते भाडं.
मग एक काम करा, एक तर भाडं द्या, नाही तर मग त्या गोष्टीला तयार राहा,
त्या गोष्टीला
तयार राहा. मी समर्थ आहे त्याला.
ठीक आहे, मी तुम्हाला विचार करून सांगते, जा तुम्ही.
विचार करा आजची रात आणि उद्याला मला कळवा.
हो चालेल ठीक,
उद्या मी कितला येऊ मग भाडं घ्यायला?
फोन करते ना तुम्हाला.
बर बर चालेल, जाऊ.
हम्म जा.
पण मग
अहो देते सांगितलं ना तुम्हाला. काय माणूस आहे, खुशाल लगेच हात लावायला लागले अंगाला. हम्म म्हणजे त्याला भाडं पाहिजे नाही तर भाड्याच्या बदल्यात त्याला माझं शरीर पाहिजे. हम्म यांना फोन करते ना मी.
हॅलो, हा मी काय म्हणते, तो रूम मालक आला होता, इतका काही बोलून गेला, इतका काही बोलून गेला का बास रे बास. तो म्हणे मला आत्ताच्या आत्ता भाडं द्या, नाही तर तुम्हाला सांगते ते त्याची डोळे बिळे ते चांगलं नव्हतं वाटत तो मला. हा मग मग तुम्ही भाडं घेऊन येताय का नाही उद्याच्या उद्या? नाही का बरं? पैसे नाही. मग आता काय करायचं? पाच सहा महिन्याचं भाडं थकलंय ना त्यांचं, तर दिलं तर पाहिजे ना. पगार झालेला नाहीये. मग कधी करणार आहे तुमचा मालक पगार? मेल्यावर करणार आहे का मी? हा, एक तर मला घरात काही खायला पण तुम्ही पैसे पाठवून नाही राहिले, या घर भाडे रूमवाल्याचे पण पाठवून नाही राहिले पैसे. काय करायचं मी सांगा बरं तुम्ही. थोड्या दिवस थांब, थोड्या दिवस थांब, तेच चाललंय सारखं. किती दिवस थांबायचं मी? येणार आहे का नाही सांगा पैसे घेऊन? नाही नाही तसं बोलून गेला तो मालक मला. त्या मालकाचं पोरग आलं होतं. हम्म बरं ठीक आहे, असं सांगू त्यांना अजून दोन महिने थांबा. अहो एक दिवस थांबायला तयार नाही ते, उद्याचा वायदा केलाय मला. हा नाही नाही तर मग मी काय करू आता? काय करू मी आता? मरू का? सांगू राहिली म्हणून भाडंच नाही, पगारच झाला नाही आणि आमकं काहीतरी सांगन त्याला कटून दे. काय सांगायचं आता त्याला मी? तो तर थांबायला तयार नाहीये. डोक्याला असं टेन्शन झालं ना माझ्या, काय करावं काय नाही असं झाले. थांब थांब आता माझ्या मैत्रिणीलाच फोन लावते, त्या सारिकाला. हॅलो सारिका, कशी आहे तू? चांगली आहे, मी पण चांगली आहे. आवाज का कमी झाला? अगं काय सांगू तुला, इथं भाड्याने राहते, तुला तर माहितीच आहे. एक तर माझा नवरा येत नाही चार चार पाच पाच महिने, आणि मला पण त्यांनी या टायमाला काहीच किराणा घ्यायला पैसे पाठवले नाही, भाड्याचे नाही पाठवले. आणि तो रूम मालक रूम मालकाचा पोरगा आला होता, नाही नाही तसं बोलून गेला. अगं सारिका ऐक ना, त्याचं भाडं बाकी आहे ना, तर तो म्हणे उद्याच्या उद्या जर भाडं नाही दिलं तर मग त्यांनी असं हात बीत धरला माझा, त्याची वासना चांगली नव्हती वाटत ग. काय करू मी आता, माझ्याकडे पैसे नाही त्याला द्यायला. आयडिया सांगते तू एक, काय ग?
हा का? असं करू? पण प्लॅन सक्सेस होईल ना? शंभर टक्के. बरं ठीक आहे, तू सांगितलं ना तशी मी आयडिया करते आता आणि त्याला बोलून घेते. हं, चालेल, ठेव मग. हं. आत्ता मी डोकं लावते मस्त, त्याला फोन करते. हॅलो.
हॅलो.
हा म्हटले मी बोलते शांता.
हा बोला ना बाई.
अहो काल आले होते ना तुम्ही भाडं न्यायला?
काल दुपारा आलतो ना.
हा.
मग आहे का पैसे?
पैसे नाही आहे
आणि मग मग काल आम्हाला तिथं बोली त्या.
पण ते, अहो तुम्ही ते बोलले होते ना काल,
काय?
पैसे द्या नाही तर मग त्याच्या बदल्यात.
हा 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 हो, म्हणजे तुम्ही आहे का तयार
हम्म. हो आहे ना.
त्या गोष्टीला?
हो हो.
अहो मग मलाही तेच लागत होत.
हो का?
हो.
मग या ना.
येतो येतो. आवरलंय का तुमचं कामधाम?
हा सगळं आवरले, रेडी आहे मी.
बरं बरं, मी पाच मिनिटात तुमच्या पै हजर.
ठीक आहे ठीक आहे, ठेव मग.
ओके ओके. हो हो.
हम्म. येऊ द्या आता त्याला. आगे आगे देखो होता है क्या. आलं वाटतं. या ना.
आलो आलो. हा, तुम्ही फोन करून बोलावलं मग माझ्या जीवा जीवाला टपक्यान आलो हसत हसत.
हा. हम्म. बसा ना.
हा या. काय झालं शांताबाई, तुम्हाला खवळायचं कारण सांगतो.
हम्म. हम्म.
आता माझ्या घरचे मला बोलणार आणि ते काय झालं माहितीये का, मला वाटलं नाही ना तुम्ही एवढे चांगले, असं झालं. नंतर म्हणलं जाऊ दे, जेवायचं ते होईल नाही का.
हम्म. मग मधीच जाऊ आपण आता.
हा मधीच चाला ना, इड कुठं ओपन, इड ओपन, मग हा दरवाजा कुणी वाजेल येऊ नाही का, इड भीतीच आहे आपल्याला.
हा. हम्म. चला ना मग.
चला आतमध्ये रूम मध्ये.
या ना.
आलो आलो. बरं ऐका ना, बरं चला बरं, आता ज्या कामाला मी आलो ना ते काम सक्सेसफुल झालं पाहिजे नाही का?
हं.
अहो काय हो?
हा?
तुम्ही काय एवढे नाराज आहे? मला तर बोलून घेतलं आणि तुम्ही पा तोंड उतरून दिलं, असं कुठं चालतंय का?
अं, तुम्हाला एक सांगू का?
काय?
म्हणजे सांगू का मनातलं?
अहो सांगितल्याशिवाय कळल का आम्हाला? हं?
अहो मी तुम्हाला सगळं प्रेम दिलं असतं हो.
मग बोलून घेतलं ना, आता प्रेम द्यायला लगेच नाही म्हणून राहिल्या का?
पण काय माहिती का, मला कोणाची फसवणूक नाही करायची,
म्हणजे काय?
मला कोणाचं नुकसान नाही करायचंय ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला मोकळंच सांगते.
हा हा नाही बोला बोला बोला.
सांगू का तुम्हाला?
हा सांगा.
मला कॅन्सर आहे हो.
काय कॅन्सर? अगं बोय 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 बोय, अवघड आहे हो.
इकडे बघा ना, मी तुम्हाला सगळं दिलं असतं, माझा नवरा पण इथं नाही, पण काय करू, अशी रोगाने ग्रासले, सगळं शरीर खराब झाले, तुमचं कशाला नुकसान करू मी?
हा ऐका, मला तुम्ही सांगितलं ते मला त्याच्या त्या गोष्टीत लय आनंद वाटला. नाहीतर तुमच्या ठिकाणी जर दुसरी बाई असती ना तर ती बाईला कोणताही रोग असू दे, ती बाईला काहीही सांगितलं नसतं बरं का. काय वाटतं? तर मग तुम्ही खूप चांगले आहात.
ती बाई म्हणली असती जाऊ दे मरू दे, आपलं भाडं वाचतंय, झाला तर झाला याला रोग, मेला तर हा मरल.
मेला तर आणि मग
पण नाही, मी तुमचा विचार केला का आपल्यापासून कोणाचं नुकसान नकोय.
नाही नाही हो तुम्ही ना तुम्ही खूप चांगले आहे बा. मग का हो तुम्ही इथं डॉक्टर वगैरे काय केले नाही का?
कसं करणार, त्याला पैसा पाहिजे ना हो.
हा बरोबर आहे, गरिबीला इलाज नाही, पैसा कमी पडला.
पैसे असते तर एवढ्या दिवसात त्याच्यातून नीट पण झाले असते मी.
शांताबाई एक काम करा, तुमचं अजून सोन्यासारखं शरीर आहे, या बा काय पैसे लागल ते लागू द्या, हा पठ्ठ्या खर्च कराय तयारी.
हा का?
जाऊ द्या, तुम्हाला शरीर तुमचं महत्वाचं आहे, तुम्हाला आज खूप काही करायचंय.
मी डॉक्टरला मी पैसे देतो. किती पैसे लागतील?
चार लाख रुपये खर्च सांगितला.
चार लाख. हो, मी तुमच्यासाठी पाच लाख खर्च करतो. पाच.
अरे बापरे.
हो करतो, तुमच्यासाठी पाच लाख खर्च खर्च करतो, तुम्हाला नीट करतो. संध्याकाळी तुमच्या फोन पे मी पाच लाख रुपये टाकीतो. आणि तुम्ही शरीराची काळजी घ्या, डॉक्टर कजा नित्य नियमानं त्यांनी सांगितले तशा गोळ्या घ्या आणि तुम्ही चांगल्या नीट व्हा आणि मग मला फोन करा, मग मी येतो तुमच्याकडे.
बर या बर का, पण मी नीट झाल्यावर या बर का, मला सोडू नका.
हो
मी तुमची खोली कधीच सोडणार नाही, आयुष्यभर तुमच्या खोलीमध्ये राहील मी.
येणार येणार. चालेल चालेल.
आणि मी बरी झाले ना या रोगातून तर मी माझ्या नवऱ्याला सुद्धा इतकी प्रेम नाही देणार इतकं तुम्हाला देईल.
हां हो चालेल. अहो पण मी तुम्हाला नीटच करीन. लई लोक नीट होतात ज्याच्या पैसा येतो.
फक्त तेव्हा तुम्ही दम काढा आणि माझ्यावर विश्वास ठेवा.
हो तुला पर्याय झाल्या का नक्की मला प्रेम देणार?
अहो आता ह्या काही सांगायच्या गोष्टी का? तुम्ही माझ्यासाठी एवढं करू राहिले आणि मी तुम्हाला प्रेम नाही देणार का? आत्ताच दिलं असतं, आत्ताच दिलं असतं, पण मला तुमचं नुकसान नाही करायचंय.
नाही नाही, तुम्ही
मला तुमचं सोन्यासारखं शरीर खराब नाही करायचंय.
बाई तुम्ही सभ्य बाई वाटल्या मला.
हो
एवढं मनातलं दुःख तुम्ही मला सांगितलंय असं कोणीही सांगू शकत नाही या जगात.
हा बरोबर,
हं? बरं मी संध्याकाळी तुम्हाला फोन प्ले मारून देतो तुमच्या.
चालेल, ठीक आहे.
हा नीट व्हा बर का.
हा
तसं मग अधून मधून मी येत राहील.
चालेल
हा तुम्हाला शरीर गोळ्या घेतल्या का, औषध घेतलं का नाही का?
चालेल.
मग जाऊ बर का.
हं. हं.
बरं एक काम करा, एकदा हातात हात द्या बर का. नीट व्हा, फक्त नीट व्हा.
या मग.
हो.
काय पागल माणूस आहे, काय मूर्ख माणूस आहे, किती बावळट येडियट, काय डोक्यावर पडलाय का हा माणूस? मला पाच लाख पण देऊन गेला आणि मला म्हणे तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेम द्याल तेवढं त्या त्याला नका देऊ, पण मला प्रेम द्या. मी तुम्ही बरे झाले का येतो आणि मी असाच अधून मधून येत राहील. अरे बावळटा मूर्खा, तुला प्रेम द्यायला का माझ्या डोक्यात पाणी झालं का? आता मी पाच लाख रुपये उद्या घेते फोन पेवर पडलेले आणि तुझ्या घराला लात मारून देते. मी जाते माझ्या नवऱ्याकडे निघून, मग बस बोंबलत <laughs> हातात हात घेतोय. <laughs> मूर्ख कुठला.
संध्याकाळी पैसे टाकतो म्हणे, अजून पैसे टाकले नाही. फोन तरी करून बघते. Hello hello.
Hello.
ते पैसे टाकीत होते ना तुम्ही दवाखान्यासाठी?
हो हो हो, एक दोनच मिनिटात पैसे टाकीतो. बस झालं, ध्यान दिलं तुम्ही.
हा, तेच मला वाटलं तुम्हाला विसर पडला असेल ना.
नाही, मी आलो याच्यात टाकीतो पा.
हो हो, टाका ना.
आले पा, आले.
हो, आले आले.
आले का?
हं.
ओके.
ओके.
हो, झालं का जेवण?
कसलं काहीच अं, खाल्लं नाही आज.
अगं खाऊन घ्यायचं काहीतरी बाई.
या आजारामुळे भूकच लागत नाही ना.
हा, ते बरोबर आहे.
हं.
मी काय म्हणतो,
हा.
जाऊ दे, पण ती कोण पप्पी तर देते का एखादी?
<laughs> घ्या ना.
हं?
हं.
घेऊ का?
हा.
घे ना, तू घे ना.
बरं बरं.
घे म्हणा. बर. अरे वा, अरे वा, वा वा वा.
ठेव का?
हो, ठेवा ठेवा.
<laughs> पप्पी घेतोय बावळट. <laughs> आले पाच लाख. आता शांताबाई, चला बाड बिस्तर गुंडाळून आपल्या घरी, तो यायच्या आत चला.
शांता, शांता, शांत झालो, शांत झाली शालू, आता कुणाचं नाव? आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. शांता, ए कुठे गेली शांता? बाथरूमला गेली काय नाही? हं? अरे पण मग सगळे दरवाजे मोकळे हो. या ग शांता, पाहतो गेला रे तू बी असं. हे नाही हं? हं? अरे इकडं तर कोणाचाच पत्त्या नाही. अहो इडही नाही. शांता कोणी का गेली? हे अरे कुठे गेली शांता? हं? यो बाबो, हं? अरे तो पळून तर नाही ना गेली?
अरे देवा, अरे पाच लाख रुपये मला म्हण मार. हं? मी ते पाच लाखही गाय गाय मारले. बाईनं दरवाजे बिरवाजे लाईटी बिटी लावून बाई फरार झाली. हायला चालू चालू बाई पाच लाखाला चुना लावून गेली. अहो मला किव आली म्हणलं हिच्या आजारासाठी मी पाच लाख रुपये मारले आणि चालू चालू बाई मला तर चुना लावून गेली. ए देवा, अरे घरी काय सांगू? अरे बरं ते पैसे माये नव्हते, मा बापाचे होते रे, बापाचे होते. आता काय सांगू बापाला, काय सांगू? अरे बाबू, कसा विश्वास ठेवला मी हा या बाईवर. तर मला वाटलं ती आजारी म्हणून मी दिले, माझ्या बापाकडून पैसे मी घेत. मला म्हण कॅन्सर झालाय मला, हा आणि बरी झाल्यावर मी तुम्हाला प्रेम देईल. अहो काच प्रेम अन काच काय, बाई तर पळून गेली. आता पा पायची कुठं, हं पैसाही घेऊन गेली, घराचं भाडंही थकून गेली. अग ग ग ग ग आता तोंडात माराय कुणी नाही राहिलं रे देवा. अरे कसा फसला तू वाळ्या, कसा फसला? कुठंच फसला नाही, इड तू फसला एका बाईच्या नादी लागून. बाईचा नादच लय वाईट. तरी माझे जोडीदार मला सांगत राहत्या, पैसा माणसाक द्यावा पण बाईक पैसा देऊ नये. जोडीदार सांगत राहत्या, वाळ्या फसला रे, वाळ्या फसला, पाच लाख कमवायला खूप दिवस लागतील. अरे बाप काय म्हणाला आता, तोंड आणया कोणी आईलच नाही ते रे, जाऊ दे.